हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर चला, हा व्हिडिओ 2 दिवसापूर्वीचा आहे, म्हणजे सकाळी 6 वाजल्यापासूनचा व्हिडिओ आहे हा. जास्त काही शूट केलं नाही, सकाळचा फक्त चहा फक्त दाखवला होता, कारण आज मूड आला होता गुळाच्या चहाचा. बरेच दिवस झाला गुळाचा चहा केला नव्हता. तसं पण शुगरसाठी आपल्याला साखरेचा चहा चांगला नसतोच शरीरासाठी खरं म्हणलं तर. पण कसं असतं ना, रोजच्या रोज तर गुळाचा चहा नाही पिऊ शकत, कारण हा गुळ आम्हाला चांगला लागला होता, दारावर विकायला आला होता, त्यामुळे घेतला होता. तर ह्याचा चहा कसलाच फुटत नव्हता, किती जरी वेळ उकळला ना तरी चहा फुटत नव्हता, कारण प्युअर गुळ भेटला होता आम्हाला हा. त्यामुळे 10 किलोची डेप घेतली होती, तो आत्तापर्यंत गेला, पण आता संपला आहे आता तो गुळ. त्यामुळे म्हणलं शेवटचा चहा गुळाचा पिऊ, कारण दुकानात जे असतात ना तर त्यात केमिकल पावडर वगैरे काही काही मिक्स केलेलं असतं, त्यामुळे त्याचा चहा एवढा व्यवस्थित होत नाही. मी 2-4 वेळेस करून बघितला, पण तो चहा फुटत होता. त्यामुळे बाई चला शेवटचा त्या चहा जो आहे गुळाचा तर तुमच्यासोबत शेअर करू. तर चला, इथे गुळाचा चहा झाला आहे माझा फायनली. तर तुम्ही बघू शकता माझा चहा किती वेळ उकळत होता, तरीसुद्धा चहा माझा थोडासुद्धा फुटला नाही. आणि अद्रक जी जी त्या दिवशी तुम्हाला दाखवलं होतं, अद्रकीचं टरफलं मी ठेवलं होतं जपून, तर तेच टाकून मी चहा केला, कारण अशा वातावरणामध्ये अद्रकीचा चहा ना खूप म्हणजे खूप प्यायला पण आवडतं आणि चांगला पण असतो. तर असो, चला आता इथं माझा गरा भिजवायला चालू होतं, कारण राशनचे जे पुडे होते तर दीपावलीला आले होते पुडे राशनला. तो म्हणजे ज्यांचं राशन दुकान आहे, म्हणजे ज्यांना राशन कार्ड आहे त्यांना माहिती असतं की पुडे भेटतेत म्हणून. बऱ्याच जणांना राशन कार्ड आहेच, राशन कार्डाशिवाय तर कोणाचंच काही पान पण नाही हालत. तर इथं आम्हाला राशनमधून हे पुडे भेटले होते गऱ्याचे, पण हा गरा एवढा मोठा होता ना, खरंच हात ना आपले जे तांदूळ असतात त्या तांदळाचे अर्धे अर्धे भाग त्यात अख्खे तसेच होते. म्हणलं ह्या गऱ्याचं जे काय करायचं काय नाही म्हणजे सुचत नव्हतं. बरेच दिवस झाले तसेच भरून ठेवला होता, कोणाला तर देऊन टाकायला म्हणून. नंतर समूला आमच्या डोसे खूप आवडतात, खूप म्हणजे खूप आवडतात समूला, म्हणजे सगळ्यालाच घरात आवडतात. समूलाच नाही पण जास्ती करून समूला, रोज पण दिले तर तिला कंटाळा येत नाही. सकाळी संध्याकाळी दुपारी कवा पण द्या तिला डोसे. तर इथं मी सकाळी भिजू घातले होते, कारण तांदूळ होते त्यामध्ये बरेच, त्यामुळे गरा आणि तांदूळ नीट केलं, पूर्ण खडे वगैरे बारीक बारीक होते सगळे काढले आणि 2 ते 3 पाण्याने मी धुवून काढले, कारण तुम्ही बघू शकता की पाणी किती काळा निघायला लागले. कधी भरलेला होता काय होता काय माहिती आपल्याला तरी, त्यामुळे मी स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून काढला गरा आणि नंतर भिजायला ठेवला. आणि लगेच मला करायचं होतं पण लाईट नव्हती. लाईट नसल्याच्या नंतर तर आपण काहीच करू शकत नाहीत, कारण मोठा गरा असल्यामुळे मला मिक्सरमधून काढायचं होतं. चला आता सकाळी मी गरा भिजू घातला होता, आता डोसा करायचा आहे संध्याकाळचा. लोक सकाळी करतात, आम्ही संध्याकाळी करतोय.
आता बटाटे शिजू घातलेत शिवानीनं. डोसाचं पण मिक्सरमधून काढून ठेवले. तर हे बघा, मोकळं बटाटा करायचं आहे आणि डोसा करायचं आहे. इकडं पीठ काढून ठेवलं मिक्सरमधून. हे बघा, गरम मोठाड होता आणि त्यात तांदळाचं पीठ म्हणजे तांदूळ जास्त होते त्या गऱ्यामध्ये, त्यामुळे काढून ठेवलं होतं. आज दिवसभर काहीच शूट केलं नाही. डोसा फक्त आता करायचं आहे. आम्ही संध्याकाळी करतोय डोसा. जेवणाचं नियोजन काही नाही. शेंगदाणे कुठे आहेत भिजू घातलेले?
शेंगदाणे.
शेंगदाणे पण भिजून घालून ठेवलेत. शेंगदाण्याची चटणी करायची आहे. हे बघा, आता फक्त डोसा करायचा आहे. शेंगदाण्याची चटणी बनवायची.
डोसा करायचं.
नारळ फोडला असतं चालला असतं का? वल्ल्या नारळाची चटणी, वल्ल्या नारळाची चटणी करायची होती, पण ती शिवानी काय फोडायला तयार नाही, त्यामुळे आता ती काही नाही फोडणार.
ए नको. नको यार मम्मा.
आता बटाटा आणि चटणी फक्त करायची. आणि तिघी जणीचा समूला आवडतो का डोसा? आमच्या हो, समूला इतका आवडतो ना डोसा. खरं तिला 3 टाईम जरी डोसा दिला ना तरी कमीच पडतो तिला. डोसा सारखंच असतोय आमच्यात, सारखंच करतोय डोसा आम्ही.
डोसा.
तर पीठ बघा छान काढले शिवानीनं, मिक्सरमधून काढायला लावलं होतं तिला. तसं तर गरा जास्त भिजवायची गरज लागत नाही. एक 10-15 मिनटं भिजवला तरी चांगला होतो, पण ह्यात तरी तांदूळ होते जास्त आहे का नाही ग? काढायला म्हणजे लवकर झालं का उशीर लागला?
हो, लगेच झालं.
लवकर झालं काढायला. तांदळाच्या लई परेशान झाले असते. तांदळाचं भिजू घातला का आमचा मिक्सर बंद पडतो.
बास का? का पाणी?
तांदळाचं भिजू घातला की मिक्सर बंद पडतोय आमचा.
पाणी बास का अजून टाकायचं?
हां, बस झालं. मीठ टाकलं काय?
नाही, काहीच नाही टाकलं.
मीठ टाक, विसरून राहते. काकूला ते
हे लय घट्ट झालं ना ग उत्तप्पा.
हां, त्यासाठी कांदा, टमाटर, मिरच्या, कोथिंबीर आहे का नाही?
हाय, सकाळी आणली.
आणले ना सकाळी बाजारात. कोथिंबीर चिरून ठेवू, म्हणजे शेवटला पुन्हा मग काकूला ते दोन करून देता येते. आपलं आपलं काकूला तसले आवडते तर डोसे, चटणी वगैरे केलेलं नाही.
जरा घट्ट झालंय ना ग.
बरं आहे, जाऊ दे. जास्त पातळ केलं का खाली चिटकत नाही. थोडं जाडसर असलं म्हणजे कसं.
आवाज बेकार आहे आपला.
हा ना, तवा जरा खराब झालाय आता, चांगला लागला नाही तवा ह्यावेळेस. जाऊ दे आता, काय करणार. हो, कॅरी बॅग त्या दिवशीच मी कॅरी बॅग इथली काढली होती, अजून कॅरी बॅग लावली इथं.
मीच ठेवली, मीच ठेवली गे.
बघा, शिवानीने ठेवली कॅरी बॅग. चला आता आम्ही डोसा करतोय.
You see हमारा डोसा.
कसा होतोय बघू आता. केला होता याच्या आधी पण चांगला होतोय, पण थोडा तांदळाचा डोसा आहे तर लवकर म्हणजे पलटी होत आहे, पण हा लवकर पलटी होत नाही, याला टाईम लागतो. कमीत कमी 10-15 मिनटं तरी टाईम लागतोय. थोडा उशीर लागतो ह्याला करायला. पण चला आता असं पण गऱ्याचा काही वापर होत नव्हता, गऱ्याचा वापर होत नव्हता बरेच दिवस झाला.
डोसा डोसा डोसा.
गरा मोठा होता त्यामुळे काही वापर करण्यात पण नाही आलं. आणि लक्ष्म्याला भरलेला, त्या लक्ष्म्याला म्हणते दीपावलीला भरलेला गरा आहे अजून भरणीत, आहे का नाही? दुकानचा गरा आहे अजून, ते काय शिरा वगैरे करायला जातोय. तर चला बोलत राहील काम माझं तसंच. आधीच माझे ब्लाऊज शिवायचे राहिले ते.
तर इथे बघा, सकाळचा नाश्ता असतो नियमानं खरं म्हणलं तर, पण आमचा संध्याकाळचा नाश्ता चालू आहे. कारण सकाळी करायचं होतं पण लाईट नसल्यामुळं सकाळी मिक्सरमधून काढायला नाही जमलं. त्यामुळे मग समू पण शाळेत गेली होती, त्यामुळे म्हणलं जाऊ दे आता संध्याकाळीच करू. तर हा संध्याकाळचा नाश्ता आहे आमचा. संध्याकाळचं जेवणच ह्याच्यावरच झालं आमचं सगळं, म्हणजेच डोश्यावर. डोसे आणि उत्तप्पे दोन्ही केले होते. तर इथे चटणी मिक्सरमधून काढून घेतली. नारळ होता पण तो फोडला नव्हता, त्यामुळे म्हणलं जाऊ द्या वल्ल्या नारळाची करायची होती, पण नुसतं शेंगदाण्याची करून घेतली. शेंगदाणे भिजू घातले होते पाण्यामध्ये. आणि नंतर तर इथं आता हिचं कांदा टमाटर चिरायला चालू आहे. तिकडे ब्लाऊज शिवायला लागले तोपर्यंत शिवानी डोसा करायला घेतला.
आणि मी गेलते ब्लाऊज शिवायला.
बटाट्याची भाजी केली का? बटाट्याची भाजी बी करून ठेवली. मी म्हणजे चटणीला तडका मारून गेले होते, म्हणजे जी हिरव्या शेंगदाण्याची चटणी केली तडका मारून गेलते. आणि म्हणलं आता थोड्या वेळाने पीठ भिजतंय तोपर्यंत म्हणजे निम्म तरी ब्लाऊज शिवू थोडंफार तरी हिचं, कारण कांदा टमाटर चिरायला चालू होतं. त्यामुळे मी गेले तोपर्यंत हिनं बघा किती डोसे करून ठेवले ते बघा किती छान <laughs> छान केले डोसे हो.
मी दाखव.
<laughs> किती केले? 2-4 केले. गरम गरमच खावं लागेल. आणि आमचा संध्याकाळचा नाश्ता आहे आज. लोक सकाळचा नाश्ता करते, आम्ही संध्याकाळचा नाश्ता करतोय. <laughs> हा बघा छान केले डोसे, वा वा छान केले. आज ना पीठ भिजले, पीठ भिजलं ना छान होते. पीठ तर नाही भिजलं ना लवकर म्हणजे व्यवस्थित तर चिटकत आहे लवकर खाली, लवकर म्हणजे उलटत नाहीत लवकर, त्यामुळे थोडं उशीर लागतोय. तर आता हे जे आहेत ना, तर शिवानीला, मला आणि समूला तिघीला असे पांढरे, आणि मग काकूला तसे
तुला पांढरे खायचे.
पांढरे. हो मला पण ते नाही आवडत, तर बघू एखादं तरी खाईल मी पण एखादं. तर चला आता मी करते आता डोसे. लेकरांना लय काम केलंय आज खरं म्हणलं तर. लेकरांना खरं सकाळचा स्वयंपाक पण केलाय, कारण माझ्याकडे मला ना 25 तारखेपर्यंत ना कमीत कमी 25 तारखेपर्यंत आतापर्यंत माझे झालेत 5-6 ब्लाऊज. तर 25 तारखेचे अजून माझ्याकडं कमीत कमी 7 ते 8 ब्लाऊज तरी मला शिवावे लागतात. कारण आता आता आज किती तारीख आहे? 23 तारीख आहे का 22? 22 तारीख आहे आज. 23 आणि 24 2 दिवस फक्त राहिले. उद्या तर हळद आहे त्यांची, परवा दिवशी हळद आहे. हळदीचे पण ब्लाऊज माझ्याकडेच आहेत अजून त्यांचे. तर एवढे ब्लाऊज मला शिवायचे आहेत अजून. त्यामुळे ना माझं जास्त स्वयंपाकाकडे लक्ष नाही, शिवानीचं जास्त हँडल केलं स्वयंपाक, तरी थोडंफार मला लक्ष द्यावं लागतं, यावं लागतं. म्हणजे तरी करते बऱ्यापैकी चांगला स्वयंपाक, पण थोडंफार लक्ष द्यावंच लागतं स्वयंपाक. तिनं करायचं म्हणल्यावर थोडं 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 शिवते येते, थोडं शिवते येते इकडं किचनमध्ये. तर तिला डोसे म्हणजे पांढरे जमत आहेत डोसे करायला, पण जे कांदा टमाटर जे टाकायचे आहेत ना ते एवढे व्यवस्थित नाही जमत म्हणे, ते तुझ्या तू कर म्हणून आता ते मी करणार आहे. कारण त्यांना खायचेत म्हणून ते त्यांचे त्यांचे करून घ्यायला लागले. मला आणि काकूला माझे माझे आम्ही करणार दोघी दोघी. तर रोज उठल्यानं भाजी भाकर भाजी भाकर पण नाही खाऊ वाटत, काहीतरी काहीतरी वेगळं पाहिजे वाटतं.
जेवणाला चव यावी काही असं वाटतं. तर फटाकडे का उडवायला लागले तिकडे? तर मला थंडी वाजायला, त्यामुळे मी आज स्वेटर घातले. गारवा सुटलाय, 2-4 दिवस झाला आता, तर थंडी वाजायला लागले. तर चला मी करून घेते. मला वाटलं की म्हणलं आता थोडं म्हणजे निम्म ब्लाऊज झालं होतं माझं शिवायचं, म्हणलं चला आता करून घेऊ. आता पीठ बऱ्यापैकी भिजलं आहे, हिनं पण बटाट्याची भाजी करून ठेवली असेल. मग मी आले तर तोपर्यंत तिचे 5-6 झालेत, छान झालेत. तर चला आता मी करते. आता तिची ड्युटी संपली, आता माझी ड्युटी चालू झाली आता. तर इथे बघा, मी तिकडे ब्लाऊज शिवते तोपर्यंत शिवानीनं बऱ्यापैकी डोसे पांढरे सगळे करून घेतले होते. म्हणजे छान झाले होते डोसे. जास्त भिजण्यात आला होता ना गरा आजच्या दिवशी, त्यामुळे लवकर झालते आणि फास्ट झाले होते जरा. गेल्या वेळेस एकदा केले ना तेव्हा खूप उशीर लागला होता, गरा थोडा बारीक होता त्यामुळे उशीर लागला. आजचा गरा मोठा होता आणि थोडेफार तांदूळ पण होते, त्यामुळे आजचे डोसे खरंच खूप छान झाले होते. त्यामुळे शिवानीला इझी जमले करायला, नाहीतर गेल्या वेळेस जेव्हा केले होते ना तर तेव्हा खूप चिटकत होते खाली. पहिले एक दोन खराब झाले, नंतर चांगले झाले. पण आजचे जे डोसे आहेत ना ते म्हणजे एक पण नाही खराब झाला, छान झाले होते. तर तिनं मी यस्तोर केले आणि थोडेफार राहिले होते, म्हणलं चला आता आपण करून घेऊ. आणि नंतर डोसे पण करायचे होते, उत्तप्पे करायचे होते. तर सॉरी, उत्तप्प्यामध्ये ना कांदा, टमाटर, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, जिरे पावडर थोडंसं टाकलं आणि नंतर वरून थोडासा मसाला टाकून घेतला. गोडा मसाला असला तर खूपच भारी, पण माझ्याकडे गोडा मसाला नव्हता, त्यामुळे मी जे घरात मसाले होते तर तेच थोडे थोडे टाकले त्याच्यावर. म्हणजेच घरकुल मसाला, सुहाना मसाला थोडे थोडे टाकले, कारण मसाला जरा थोडासा वेगळाच फ्लेवर येतो आणि छान लागतं मसाल्यानं, त्यामुळे थोडा थोडा मसाला टाकला त्याच्यावर. आणि इथं बघा, कारण काकूला ना असंच जास्त आवडतो. इथं काकू जेवायला बसल्या होत्या, मला थंड झाल्यावर नाही चांगलं लागत. मग सगळ्यांनी इकडं माझं करायला चालू होतं आणि इकडं खायला चालू होतं. समुद्र खाऊन बाजूला झाली होती सगळ्याच्या अगोदर. जेव्हा पहिले शिवानी करत होती तेव्हा समोसा खाऊन झालं होतं सगळ्याच्या आधी तिनं, कारण तिला काय वाटतं नंतर मला राहील का नाही असं वाटतं तिला, त्यामुळे ती सगळ्याच्या अगोदर खाऊन निघते बाजूला. तर असं आता तिच्या ज्या ज्या आवडीची गोष्ट आहे ते तर खाल्ल्याशिवाय राहणार नाही, कारण किती जरी आपण कंट्रोल करायचा प्रयत्न केला तर आवडणारी जी वस्तू आहे ती आपल्याला कंट्रोल होत नाही. तसंच समोसा आहे आमच्या. तर आता ते फायनली माझं ताट वाढून घेतलं मी. म्हणलं चला त्या अगोदर व्हिडिओचं शूट करून घेऊ थोडंसं, म्हणजे दाखवू उत्तप्पा डोसा कसा झाला आहे, काय झालं आहे. तर बघा आजची रेसिपी कशी वाटली, काय वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आमचा संध्याकाळचा नाश्ता आहे आज. आजचा हा आमचा म्हणजे सगळ्याचे सकाळीच नाश्ते होते, पण आमच्या संध्याकाळी नाश्ता होतो. चला बाय. श्री.